श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देवांचा आशीर्वाद घेऊन आलेला हा संदेश तुम्ही ज्या क्षणाला ऐक ऐकाल त्या क्षणापासून तुमच्या अंतःकरणात स्वामीविषयी श्रद्धा अधिक वाढेल, आशीर्वाद येऊ लागतील, तुमच्या इच्छा पूर्ण होऊ लागतील. म्हणूनच हा संदेश संपूर्ण ऐकून घ्या. ज्या क्षणाला तुमच्या जीवनात तुम्हाला संकट काही कठीण वाटेल तेव्हा स्वामींचे नाम श्री स्वामी समर्थ घेत राहा आणि तुम्ही पाहाल काही काळातच तुम्हाला खूप काही बरे वाटू लागेल. तुमच्या समस्या नष्ट होऊ लागतील. तुम्ही जे काही करत आहात त्यात तुम्हाला यशाची मोठी प्राप्ती होऊ लागेल आणि दिवसेंदिवस तुमची प्रगती देखील घडू लागेल. स्वामी मार्ग दाखवतात, फक्त तो तुम्ही आपल्या आयुष्यात त्या मार्गावर चालण्याची तयारी ठेवली पाहिजे. कधीकधी तुम्हाला सुरुवातीला खूप काही कठीणही वाटू शकते, पण लक्षात घ्या, देव जिथे मार्ग दाखवतात तिथे तुमच्यासाठी आयुष्यभर येणारे आशीर्वाद तुमचे कल्याण करण्यासाठी असतात. जे काही मार्ग तुम्हाला दाखवल्या जातात त्यामुळे तुमच्या आयुष्यात सुखद अनुभव तुम्हाला येऊ लागतात. विश्वास दृढ ठेवा. प्रिय स्वामी भक्तांनो, या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. स्वामी माऊली तुमच्यासाठी अनेक आशीर्वाद घेऊन आले आहेत. तुमचे प्रारब्ध बदलण्याची ताकदही स्वामींच्या दिलेल्या आशीर्वादात आहे. तेव्हा श्रद्धावंत भक्तांसाठी हा संदेश आहे. जर तुमची संपूर्ण श्रद्धा स्वामींवर आहे तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. तुमच्या आयुष्यात एक नवीन दिशा देण्याची ताकद आहे. स्वामींचे भक्त निरंतर हे ऐकत असतात आणि त्यांना ती दिशाही प्राप्त होते. तेव्हा संदेशांना चुकवू नका. देवाविषयी ज्यांच्या कुणाच्या अंतःकरणात संपूर्ण श्रद्धा आहे, विश्वास आहे, त्यांनी लिहा, माझे स्वामी महान, माझ्या स्वामींची शक्ती महान. प्रिय भक्तांनो, स्वामी समर्थ आज तुम्हाला सांगत आहेत, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. तुमचं भविष्य उजळून टाकण्याची जबाबदारी माझी आहे. आपल्या जीवनात अनेक अडचणी, संकट आणि कठीण प्रसंग येतात. कधीकधी तुम्हाला वाटतं की सगळं संपलंय, पण तेच क्षण तुमचं जीवन नव्या उंचीवर नेऊ शकतात. फक्त विश्वास ठेवा. तुमचं आयुष्य आता एका सकारात्मक वळणावर आहे. पुढील तीन दिवसात तुम्ही तुमच्यासाठी महत्त्वाचे आशीर्वाद प्राप्त करू शकता. या तीन दिवसांमध्ये तुम्हाला एक नवी ऊर्जा, नवा दृष्टिकोन आणि आशीर्वाद मिळतील. देव तुमच्या सर्व अडचणी दूर करतील आणि तुम्हाला विजयाच्या दिशेने नेतील. स्वामी म्हणतात, प्रिय भक्तांनो, तुमचं आयुष्य आनंदाने, समाधानाने आणि समृद्धीने भरून टाकण्याचं माझं वचन आहे. पुढील तीन दिवस तुमच्यासाठी परिवर्तनाचे असतील. या काळात जे काही संकट तुमच्यावर येतील ती तुमच्या फायद्यासाठी बदलली जातील. तुम्ही तुमच्या आर्थिक, मानसिक आणि भावनिक जीवनात चमत्कार पाहाल. काही लोक तुमचं नुकसान करण्याचा प्रयत्न करतील, पण लक्षात ठेवा, मी तुमचं रक्षण करतो. मी तुमचं जीवन उजळवतो. तुम्हाला एका नव्या उंचीवर नेण्यासाठी मी जे काही योजना करत आहे, आता तुम्ही त्या योजनेचे भाग बनत आहात. म्हणून सकारात्मक विचार करा, तेव्हाच तुम्ही त्या सकारात्मक वळणावर चालू शकाल. देव तुम्हाला ती शक्ती देत आहेत, तेव्हा आता तुमचे काही दृष्टिकोन बदलणेही तुम्हाला तितकेच आवश्यक आहे. देव तुम्हाला विजयाच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी आले आहेत. तुम्ही तयार आहात? जर तयार असाल तर होय स्वामी, मी तयार आहे असे टाईप करा. तुम्ही जर तो विजयाचा अनुभव प्राप्त करण्यासाठी सज्ज असाल तर होय, मी विजयासाठी सज्ज आहे असे टाईप करा. प्रिय स्वामी भक्तांनो, तुमचं आयुष्य आनंदाने, समाधानाने आणि समृद्धीने पुढील तीन दिवसात बदलणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात स्वामी पाठवत आहेत. त्यासाठी स्वतःला तयार करा. परिवर्तन या काळात इतके होईल की तुम्ही ते कधीकधी सहन कराल आणि कधीकधी त्याचा विरोधाभास करण्याचा प्रयत्न कराल. पण जे काही घडत आहे ते तुमच्या फायद्यासाठी, तुमच्या कल्याणासाठी घडत आहे हे जेव्हा तुम्ही लक्षात घ्याल तेव्हा तुमची आर्थिक आणि मानसिक ताकद वाढू लागेल. भावनिक जीवनात चमत्कार पाहाल. काही लोक तुमचं नुकसान करण्याचा प्रयत्न करतील, पण लक्षात ठेवा, मी तुमचं रक्षण करतो. मी तुमचं जीवन उजळवतो. ज्या गोष्टी तुम्हाला अपयश वाटत होत्या त्या आता यशात बदलतील. फक्त तुमचा विश्वास दृढ ठेवा. देव म्हणतात, बाळा, तुला आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर स्वतःला उंचावण्यासाठी चार महत्त्वाचे मंत्र दिले गेले आहेत. हे मंत्र तुमचं जीवन अधिक सुखद आणि समाधानकारक बनवण्यासाठी मदत करतील. स्वामी समर्थाच्या कृपेने आणि तुमच्या मेहनतीने हे शक्य होईल. एक, स्वतःवर विश्वास ठेवा.
तुमच्या यशाची पहिली पायरी आहे तुमचा स्वतःवर असलेला विश्वास. अनेक वेळा आयुष्यात येणाऱ्या अडचणी आपल्याला खचवतात. त्या क्षणी स्वतःवरचा विश्वासच तुम्हाला पुढे नेऊ शकतो. मन शांत ठेवा. कठीण परिस्थितीत घाबरण्याऐवजी मन शांत करण्याचा प्रयत्न करा. श्वासावर लक्ष केंद्रित करा आणि स्वतःशी बोला, मी हे करू शकतो. अंतर्मनातील शक्ती जागृत करा. तुम्हाला माहीत आहे का, तुमचं अंतर्मन हीच तुमची खरी ताकद आहे. तुम्ही सकारात्मक विचार करून आणि ध्येयावर लक्ष केंद्रित करून अडचणींवर मात करू शकता. स्वतःच्या क्षमतावर विश्वास ठेवणं हे यशाचं पहिलं पाऊल आहे. स्वामी समर्थ तुम्हाला सदैव बळ देतील. फक्त स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवा. दोन, प्रार्थना आणि ध्यान. स्वामी समर्थांचा नामस्मरण म्हणजे तुमचं मन शांत करण्याचा आणि सकारात्मक ऊर्जा मिळवण्याचा सोपा मार्ग आहे, एक स्रोत आहे. श्री स्वामी समर्थ हा मंत्र दररोज सकाळी किंवा रात्री तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही मनपूर्वक श्रद्धापूर्वक जपणे सुरू करा. तुम्ही जर देवाचे मंत्र जपाल तर देव तुम्हाला नक्की जपतील. तुम्ही ती सकारात्मक ऊर्जा आपल्या आजूबाजूला पाहाल. देवाचे आशीर्वादाचे एक वलय तुमच्या आजूबाजूला निर्माण होईल आणि तुमचे मनोबल अधिक वाढेल. तुमच्यातली ऊर्जा जी सकारात्मक आहे ती वाढलेलीही तुम्ही पाहाल. ध्यान धारणा. तुमचं अंतर्मन शांत करण्यासाठी रोज दहा ते पंधरा मिनटं ध्यान करा. मनात फक्त श्री स्वामी समर्थ नावाचं स्मरण करा. यामुळे तुमचं मन स्थिर राहील आणि अडचणींवर उपाय सापडतील. दिव्य शक्तींशी जोडा. स्वतःला प्रार्थना करण्यासाठी उत्सुक करा. प्रत्येक क्षणाला देव तुमची प्रार्थना ऐकत आहे हा भाव जागृत करा, कारण प्रत्येक क्षणाला खरोखर देव आपले ऐकत आहे. जेव्हा हे मनात जरी आणले तरीही तुम्ही काही इच्छा पूर्ण होताना अनुभव कराल. तुम्ही सकारात्मक होऊ लागाल. नामस्मरण आणि दिव्य शक्तींचे आशीर्वाद हे ध्यान करताना तुम्ही जेव्हा करता तेव्हा तुम्हाला ते सकारात्मकता प्रदान करतात, मनाला समाधान देतात आणि तुमच्या स्वतःच्या मनाशी जोडतात. स्वामी समर्थांचं नामस्मरण म्हणजे केवळ देवाचं स्मरण नाही, तर एक जीवनशैली आहे जी तुम्हाला यशाच्या दिशेने नेईल.
सकारात्मक विचार. तुमच्या विचारांची ताकद असीम आहे. तुम्ही जसे विचार कराल तसंच आयुष्य तुम्हाला मिळेल आणि कित्येक गोष्टी तशा घडत जातील. म्हणूनच नेहमी सकारात्मक विचार करण्याचा प्रयत्न करा. तुमचं मन म्हणेल की ते जे नकारात्मक आहे मग ते कुठे आहे, पण तरीही त्या गोष्टींकडे लक्ष न देता दुर्लक्ष करून सकारात्मकतेकडे शांततेने लक्ष पुरवा. कारण जर तुम्ही या गोष्टींकडे कारण नकारात्मक गोष्टी या नुकसान करण्यासारख्याच आहेत. म्हणूनच आजूबाजूच्या नकारात्मकता दूर करा. देवावर संपूर्ण विश्वास ठेवा. तुमचं आयुष्य योग्य मार्गावर नेण्याचं काम देव करतो. स्वामी समर्थांनी नेहमी सांगितलं आहे, संकट येतील पण त्यांचं समाधानही माझ्याकडे आहे. स्वतःची प्रेरणा व्हा. तुमच्या यशासाठी दुसऱ्याची वाट पाहू नका. स्वतःचं मन सकारात्मकतेने भरा आणि पुढे पाऊल टाका. तुम्ही आणि तुमचे कुटुंब जर तुम्हाला आनंदित व्हायचे आहे तर काही गोष्टीत लक्षपूर्वक करा. जेव्हा तुम्ही एखाद्याची मदत करता ती मनापासून करा, तेव्हा त्यातून मिळणारे आशीर्वाद हे सकारात्मक रूप घेऊन तुमच्या अनेक इच्छा पूर्ण करू लागतात. तेव्हा निरंतर जर तुम्ही प्राणीमात्रांवर दयाभाव दाखवला, जर कुणी एखादा व्यक्ती किंवा प्राणी भुकेला असेल आणि तुमच्या मनात दया अंतःकरण असेल तर तुम्ही नक्कीच त्याची मदत कराल. त्याविषयी देव म्हणतात, बाळा, जेव्हा तू इतरांच्या भुकेला पाहून व्याकुळ होतोस आणि त्याची मदत करतोस तेव्हा मीच त्या रूपात येऊन तुझ्याजवळून ते ग्रहण करतो आणि तुला आशीर्वादाच्या रूपात अनेक खूप काही चमत्कारही देत असतो. स्वामी म्हणतात, बाळा, सकारात्मक विचार करणे म्हणजे स्वतःला तयार करणे होय. भविष्याच्याबद्दल चांगलेच विचार करा. माझं भविष्य चांगलंच होणार आहे असं टाईप करा. धैर्य ठेवा. काही गोष्टी लगेच घडत नाहीत. आयुष्यात काही गोष्टी साध्य होण्यासाठी संयम आणि वेळ लागतो. पण संयम आणि धीर ठेवला की तुमच्या बाजूने गोष्टी कशा घडू लागतात हे तुम्ही स्वतः अनुभव करू लागता. खूप काही वेळ जाईल असेही नाही. कधीकधी अगदी पुढल्या क्षणाला तुमच्यासमोर आनंद ठेवलेला असतो, पण तुम्ही मनाने हारून जाल तर तो आनंद कसा साजरा कराल? त्यामुळे देव म्हणतात, तुझं धैर्य आणि तुझी श्रद्धा माझ्यावर ठेव, कारण बाळा, पुढल्या क्षणाला सुद्धा काही चमत्कार घडू शकतात. तुझे आयुष्य बदलवणारे आशीर्वाद तुझ्या दिशेने येत आहेत. काही चमत्कारही घडणार आहेत. त्यासाठी स्वतःला तयार करा.
स्वामी म्हणतात, प्रिय भक्तांनो, तुमचं आयुष्य आता एका चमत्कारिक वळणावर आहे. स्वामी समर्थ तुम्हाला सांगत आहेत की पुढील तीन दिवस तुमच्यासाठी महत्त्वाचे असतील. सुख आणि समाधान या दिवसात तुम्हाला नवीन सकारात्मक ऊर्जा जाणवेल. तुम्हाला तुमचं भविष्य अधिक उज्ज्वल दिसेल. आर्थिक समृद्धी, तुम्हाला आर्थिक स्थिरता मिळेल, कारण तुम्ही माता लक्ष्मीचे पूजनही केले आहे. त्यामुळे तुम्ही ते स्थैर्यही प्राप्त कराल. तुम्ही केलेल्या कर्मातून तुम्हाला ते सर्व काही प्राप्त होईल. तुमच्या कार्यातल्या अडचणी, अडथळे नष्ट करणारे आशीर्वाद मी तुम्हाला देत आहे. जर तुम्ही हे स्वीकार करू इच्छित असाल तर होय म्हणा. तुमचं भविष्य सुंदर आहे. चिंता करत बसू नका, अंधारात राहू नका, कारण माझा दिव्य प्रकाश तुमच्यापर्यंत येऊन तुमचे जीवन उज्ज्वल करत आहे. जो कोणी नामस्मरण करून देवाची आठवण ठेवतो आणि प्रत्येक गोष्टीसाठी देवाला धन्यवाद देतो, तेव्हा त्याचे जीवन खूप काही बदलण्याच्या मार्गावर येते. तेव्हा तुम्हीही त्यासाठी सज्ज व्हा. सर्व काही संपलं असं वाटत असताना तुमच्यासोबत अचानकपणे काही चमत्कार घडू लागतील. तुम्ही केलेल्या चांगल्या कर्माचे फळ तुमच्या दिशेने येऊ लागतील. तेव्हा चांगले कर्म करणे सोडू नका. अगदी पुढील आयुष्यात तुम्ही ते सुरू ठेवा, कारण त्यामुळे तुम्ही अधिक सुख आणि आनंद आकर्षित कराल. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल तिथली ऊर्जा पवित्र होईल. ऐकणाऱ्याचे मन पवित्र होईल. त्यांच्या सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन त्यांच्या कार्यातही सकारात्मकता जाणवू लागेल. अडथळे नष्ट होऊ लागतील. त्यांच्या कुटुंबात सुख, समृद्धी आणि प्रगती येवो. स्वामी माऊली त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.